चटपटीत आणि अशी झटपट बिलकुल इन्स्टंट aamboli एक नंबर झाली होती. मऊ लुसलुशीत अशी टेस्टी, खायलाही मस्त. चला पटकन रेसिपी बघूया.
छान
aamboli तयार करण्यासाठी एक वाटी रवा मिक्सरच्या ग्राइंडरमध्ये टाकून घ्या. बारीक जाड कोणताही चालेल. नंतर मग पोहे घ्यायचे आहे अर्धी वाटी, त्याच वाटीने प्रमाण घेऊया आपण. अर न पोहे जाड किंवा पातळ कोणतेही चालेल. नंतर मग एक वाटी जो रवा घेतला त्याच वाटीने एक वाटीच्या थोडं कमी प दही घ्यायचं आहे. नंतर मग घ्यायचं आहे थोडं मीठ चवीनुसार. त्याला मिक्सरच्या ग्राइंडरमध्ये एकदा फिरवून घ्यायचं, लागलं लागलं पाणी टाकायचं आणि मग चांगलं अजून एकदा फिरवून घ्यायचं. बघू शकता अशा प्रकारे आपल्याला बॅटर जे आहे पाहिजे आहे. एका भांड्यामध्ये टाकून घ्या. नंतर मग मिक्सरच्या ज्या पॉटमध्ये जे राहिलेलं बॅटर आहे त्याच्यामध्ये पाणी टाकून पुन्हा जे आहे मिक्स करायचं सगळं एकत्र, म्हणजे आपलं अन्नही वाया जाणार नाही. आता छान एकजीव करायचं आणि याला दहा मिनटं रेस्ट करण्यासाठी बाजूला ठेवू, कारण रवा फुगतो तर त्याला वेळ लागतो. त्याच्यामुळे काय करायचं, आपण दहा मिनटं त्याला बाजूला ठेवू आणि तोपर्यंत आपण चटणी बनवायला घेऊ, नारळाची चटणी. अशाच नवनवीन आणि मस्त मस्त रेसिपीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरही क्लिक करा. आता नारळाची चटणी बनवण्यासाठी आपल्याला खोबरं, ओलं खोबरं चा लागेल. ओलं खोबरं नसलं तर खोबऱ्याचा किस खा किस घ्या वाळलेल्या खोबऱ्याचा. नंतर दलिया थोडा दोन चम्मच वगैरे, नसेल तर फुटाणेसुद्धा चालेल, त्याला त्याचे छिलके काढून घ्या. दोन लसणाच्या कळ्या, मिरची एक ते दीड मिरची, नंतर अद्रकचा थोडा तुकडा आणि पाणी थोडं टाका म्हणजे ग्राइंड होण्यासाठी एखादी चम्मचभर, आणि थोडं मीठ. त्याला ग्राइंड करून घ्या, अशा प्रकारची जाडसर पेस्ट होईल. दही पण तेव्हाच टाकायचं होतं पण विसरले, त्याच्यामुळे नंतर टाकलं. तर तुम्ही जेव्हा पहिल्यांदा ग्राइंड करता तेव्हाच थोडं पाणी टाकल्यापेक्षा दहीच टाका, ते विसरून गेली त्याच्यामुळे ते राहिलं. तर अशा प्रकारे कन्सिस्टन्सी ठेवायची. तुम्हाला जाड बारीक कशी पाहिजे ते तुम्ही ठेवू शकता. आता मिक्सरच्या पॉटला राहिलेला आहे थोडं किंचित एखादी चम्मचभर पाणी टाकून ते सगळं मिश्रण आपण या जे आहे बाउलमध्ये टाकलं आहे त्याच्यात टाकून घेऊ. तुम्ही ज्या ह्या चटणीची जी कन्सिस्टन्सी आहे तुम्ही जाड पातळ घेऊ शकता, पण थोडी किंचित अशी पातळ राहिली तर त्या आंबोळीला डिकून खाता येईल. तर अशा प्रकारे कन्सिस्टन्सी ठेवलेली आहे. आता याला तडका देऊ छानपैकी मस्त. उडदाची डाळ, थोडी चण्याची डाळ, मोहरी, हिंग आणि कढीपत्ता आणि लाल मिरची याचा तडका देऊ. तो तडका माझ्याच्याने शूट झाला नाही, त्याच्यासाठी माफी करा, सॉरी. तर अशा प्रकारचा तडका द्यायचा मस्त खमंग आणि मस्त अशी चटणी आपली तयार. तर आपलं इकडे पीठसुद्धा म्हणजे बॅटरसुद्धा छान मस्त असं जाडसर येऊन गेलेलं आहे. बघू शकता रवा छान फुगलेला आहे. तर आता याच्यामध्ये काय करायचं आपल्याला, खाण्याचा सोडा टाका किंवा इनोसुद्धा तुम्ही टाकू शकता. तर इनो नव्हता माझ्याकडे म्हणून मी खाण्याचा सोडा आहे तो टाकलेला आहे एखादी चम्मचभर, छोट्या चमच्यानी. आणि मग त्याच्या त्याला ॲक्टिवेट होण्यासाठी थोडं पाणी टाकलं त्याच्यावर आणि छान मस्त एक एकसारखं एकाच साईडने असं मस्त फिरवून घ्यायचं थोडं फास्टली, म्हणजे जो बॅटर आहे आपला तो हलका होते आणि aamboli जो आहे मस्त अशा फुल नरम अशा मऊ लुसलुशीत व्हायला मदत होते. तर बघू शकता एकसारखं असं फिरवून घेतलेलं आहे. आता तवा गरम केलेला आहे गॅसवर, मीडियम फ्लेमवर शिजवायचे किंवा एकदा गरम झाला तवा की मंद आचेवर शिजवले तरी होतात. तेल लावून घेतलं आणि अशी अलगद हळूवार हाताने मस्त असं एक चम्मचभर बॅटर टाकलेलं आहे आणि त्याला हळूवार हाताने फिरवायचं बिलकुल थोडं आणि वरून थोडं तेल टाकून द्यायचं आणि झाकण लावून शिजवून घ्यायचं. एक पंधरा ते वीस सेकंद शिजवू द्यायचं आणि झाकण काढून पुन्हा त्याला छान मस्त असं पलटी करून घ्यायचं. आजूबाजूच्या कडा थोडं जे आहे अलगद हळू हाताने काढायच्या आणि मग पूर्ण आप आपली aamboli छान मस्त अशा प्रकारे शिजल्या जाते. बघू शकता एक मस्त असा कलर आलेला आहे आणि अशी लुसलुशीत झालेली आहे. तर तुम्ही एका साईडने शिजवली तरी चालेल. तर थोडा वेळ दोन सेकंद वगैरे मी दुसऱ्या साईडने शिजवली आणि अशा एखाद्या जाळीमध्ये काढून घ्या. म्हणजे जर तुम्ही सध्या लगेच नसेल खात तर ते जाळीवर काढून घ्या, म्हणजे खालून जे आहे घाम घाम वगैरे येणार नाही किंवा त्याला ओलं होणार नाही, त्याच्यामुळे त्या आंबोळ्या छान लागतील. तर अशा प्रकारे जाळीवर तुम्ही काढून घ्या. आता दुसरा पण जो आहे दुसरी पण aamboli मी टाकलेली आहे. असं तावावर थोडं तेल टाकून अशी अलगद हळूवार हाताने करायची आणि थोडं तेल लावून मस्त असं झाकून जे आहे शिजवून घ्यायचं. थोडं जी ही aamboli मोठी झाली होती म्हणून दुसरं झाकण लावलं त्याच्यावर आणि अशा प्रकारे एखादी पंधरा ते वीस सेकंद शिजवून अशी त्याला छान काढून घ्यायची आणि पलटून घ्यायची. पलटून बस एक दोन सेकंद वगैरे अशी शिजवली, बस सफिशियंट आहे. आणि आता सर्व करून घेऊया. तर एक नंबर अशी झालेली आहे चटणी aamboli आणि अशा प्रकारे मस्त अशी जे आहे टेस्टी असं नाश्ता तयार. किंवा मुलं शाळेतून आले असतील तर त्यांनासुद्धा करून द्या. मुलं शाळेतून आले तेव्हाच मी हे करून दिलं, खूप मस्त आवडीने खाल्लं. तर असे प्रकारे तुम्ही करून खाऊ शकता, खूप टेस्टी लागते, मऊ लुसलुशीत अशी. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरही प्रेस करा. फेसबुक पेजवर जर हा व्हिडिओ पाहत असाल तर व्हिडिओला लाईक करा आणि पेजला फॉलो करायला विसरू नका. पूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी तुमचे खूप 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 मनापासून धन्यवाद आणि चला भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत. Bye bye.